नमस्कार मंडळी, आज आहे या वर्षाचा शेवटचा दिवस. उद्यापासून नवीन अ, वर्ष सुरू होत आहे. माझ्यासाठी म्हणाल तर अ, मी असं म्हणते की माझ्या कॅलेंडरचं हे नवीन वर्ष सुरू होत आहे. आपण नवीन कॅलेंडर लावतो, त्यामुळे हे कॅलेंडरचं नवीन वर्ष आहे. पण त्यासोबतच अजून एक चांगली गोष्ट मला याची आवडते, ते म्हणजे आपण न्यू इयर रेझोल्युशन जे बनवतो ना, त्यासाठी अ, मला आवडतं हे. I hope की प्रत्येकाने ठरवले असतील की आपले न्यू इयर रेझोल्युशन्स जे आहेत ते काय काय असणार आहेत. अ, मी दरवर्षी ठरवते, माझ्या डायरीमध्ये ते लिहिलेले असतात आणि जेव्हा वर्ष संपतं ना, तेव्हा मी नवीन रिझोल्युशन्स लिहिण्याआधी जे मी लास्ट इयर लिहिले होते ना, ते मी एकदा रीड करते. गेल्या वर्षी जे आपण लिहिलं होतं त्यातले कुठले कुठले रेझोल्युशन्स आपण कंप्लीट केले, कुठले कुठले गोल्स अचीव केले, त्याच्यावर टिक करते आणि ते करताना जो आनंद होतो ना, अ, तो काही वेगळाच असतो. आणि काही अ, ज्या गोष्टी आपण अचीव करू शकलो नाही, तर त्या या वर्षात अ, त्याच्यासाठी कसे प्रयत्न करायचे, त्या कशा अचीव करायचा, अ, ते पण मी प्लॅन करते आणि अकॉर्डिंगली मग नवीन वर्षाचं जे रिझोल्युशन आहे ते बनवते. तर आता काही लोकं म्हणत असतील की हे सगळं करण्याची काय गरज आहे, पण अ, जर आपल्याला आपलं ध्येय माहिती असेल ना, तर आपल्याला तो मार्ग अ, म्हणजे मार्गावर त्या जाणं सोपं पडतं. म्हणजे स्वयंपाकघरात महिलांना नेहमी कसं होतं ना, की कुठली भाजी करायची हे जर माहिती असेल ना, तर स्वयंपाक पटकन होतो. पण कुठली भाजी करायची तिथून जर सुरुवात असेल ना, तर मग खूप अ, अवघड वाटतं स्वयंपाक करणं. तर तसंच आहे की जेव्हा आपल्याला आपलं ध्येय माहिती असेल, मला हे करायचं आहे, मग आपण त्या पद्धतीने वाटचाल करतो आणि ते मार्गही आपल्याला सापडतात. पण जर आपल्याला माहितीच नसेल की आपल्याला काय करायचं आहे, तर मग आपण हा चला बघू, झालं तर झालं, काय करायचं ते बघता येईल असं वगैरे बोलतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट जी मला तुम्हाला सांगायची की आपले रिझोल्युशन्स, आपले गोल जे आहे ना, ते जास्त कोणाला सांगू नका. मीही सांगणार नाही आहे. इन जनरल जे आहे ते तुम्ही सांगू शकता. जसं की बघा, अ, मी अ, दरवर्षीच असं अ, म्हणजे रिझोल्युशन करते की माझ्या जीवनात जे काही घडतंय ना, जे काही होतंय, चांगलं वाईट काही का असेना, ते फक्त माझ्यामुळे होते. म्हणजे त्याला कारणीभूत फक्त मी आहे, माझ्यामुळेच ते सगळं होतंय. आणि प्रत्येक वेळेस समोरच्या ह्याच्यामुळे असं झालं, त्याच्यामुळे तसं झालं असं म्हणण्यापेक्षा जे काही होतंय ते माझ्यामुळे होतंय असं जर आपण ॲक्सेप्ट केलं ना, तर आपल्याला त्रास कमी होतो. त्यामुळे अ, हे तर मी अ, दरवर्षीच लिहिते आणि ते त्याच्यात बेटरमेंट करण्याचा प्रयत्न करते की ह्या वर्षात मी तसं केलं की नाही, येणाऱ्या वर्षात त्या गोष्टीवर मी अजून जास्त फोकस करेल असं वगैरे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं जे म्हणणं आहे, माझा जो दृष्टिकोन आहे तो जर दुसऱ्याला नाही पटला ना, तर मी त्याच्यासाठी जास्त धडपड करून त्याला ते पटवून देण्याचा प्रयत्न करणार नाही. माझं मी हंड्रेड पर्सेंट सांगेल त्याला असं असं आहे, पण जर त्याला ते नाही पटत असेल ना, तर let it be. म्हणजे जास्त त्याच्यासाठी तुला ते पटलंच पाहिजे आणि त्यासाठी मग मी स्वतः मला त्रास करून घेणार असं अजिबात मी करणार नाही.
तो त्याच्या दृष्टीने बघतोय, त्याचा दृष्टिकोन वेगळा असू शकतो. हे जेव्हा आपण ॲक्सेप्ट करतो ना, म्हणजे समोरच्याच्या जागी आपण राहून विचार करावा आणि जर एखादी गोष्ट त्याला नसेल पटत तर ठीक आहे बाबा, असू शकतं असं, प्रत्येकाची मतं सारखी नसतात. हे ॲक्सेप्ट आपण केलं ना तर आपल्याला त्याचाही त्रास कमी होतो. असे काही इन जनरल आहेत रिझोल्युशन, तर ते मी फॉलो करतेच दरवर्षी, त्याच्यात बेटरमेंट करण्याचा प्रयत्न करते आणि त्यासोबत नवीन जे रिझोल्युशन आहेत ते लिहून ठेवते. आणि याचा खूप फायदा होतो. जेव्हा आता मी माझी डायरी बघितली ना की गेल्या वर्षी मी काय काय गोल्स लिहिले होते, त्याच्यातले बरेचसे अचीव झाले, तर मला ते बघून खूप छान वाटलं आणि दुसरे रेझोल्युशन लिहिण्यासाठी मला एक मोटिवेशन मिळालं. तर तुम्ही पण तुमचे रेझोल्युशन्स ठरवलेत की नाही ते मला नक्की सांगा. काय ठरवलेत ते अजिबात सांगू नका, मला नाही आणि कोणालाच नाही, पण नक्की लिहा डायरी वगैरे, खूप त्याने फरक पडतो आणि हा माझा एक्सपिरियन्स आहे. तर चला, उद्यापासून नवीन वर्ष सुरू होत आहे. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.